काय म्हणताय? दोनच राजे आणि दोनच अंतरे. बाबाने एक खूप सुरेख याच्या आधी म्हणजे बाबा आम्ही गायचो जेव्हा बाबासाहेबांचं किंवा छत्रपतींचं गीत, बाबाने एक चार चार ओळी लिहिल्या होत्या, त्या आपण ऐकूया. की हिंदवीसाठी इथे झुंजला, हिंदवीसाठी इथे झुंजला. बाबा असे लिहितात की हिंदवीसाठी इथे झुंजला छत्रपती शिवराणा आणि दलितासाठी निर्भय लढला भीमाईचा भीमबाणा. पळा पळा यवना कापिले, कुणा? पळा पळा यवना कापिले भवानी तलवारीने, पळा पळा यवना कापिले भवानी तलवारीने, आणि महा महा पंडिता चोपिले भीमाच्या लेखणीने. शिवरायाने शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला, शिवरायाने मानाचा तो भगवा उंचविला आणि भीमरायाने अशोक चक्रा गगनी फडकविला. भीमरायाने अशोक चक्रा गगनी फड. अरे दोनच राजे इथे गाजले, हो दोनच राजे, आहा, तर दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या
रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर,
अरे दोनच राजे इथे गाजले, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. आहा आ.
एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
ओ रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला,
राज्य अभिषेक झाला, राज्य अभिषेक झाला,
दलितांनी दलितांचा राजा महाडी घोषित केला.
महाडी घोषित केला, महाडी घोषित केला.
दोन नरमनी असे शोभले, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर, दोन नरमणी असे शोभले दोन्ही वीर बहादर. एक त्या एक त्या एक त्या एक एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
तुमच्या टाळ्या अजून आल्या तर मजा येणार आहे. ये बात. आहा, आणि वाजत राहू द्या. आहा. हो, शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला,
शिवरायाने रयतेचा तो न्याय निवाडा केला,
न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला.
तोच निवाडा भीमरायाच्या घटनेमध्ये आला.
अहो घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला.
परंपरेला प्रताप सिंग, परंपरेला प्रताप सिंगा दोन्ही मारती ठोकर, परंपरेला प्रताप सिंगा दोन्ही मारती ठोकर. एक त्या एक मी नाही गाणार, तुम्ही गा. एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या हो
एक त्या रायगडावर, एक
हो
एक त्या रायगडावर,
मला एवढ्यावर गायची मुभा नाहीये, पण काय होईल ते जाईल. या आईला एकदाच जाऊ, काय फरक पडतो. धन्यवाद, thank you. Me Maharashtra times आणि माय मराठी या आ, सगळ्या समूहाचं मी खूप आभारी आहे, कारण आ, अनेक वर्षाचा स्नेह, आमचा संबंध महाराष्ट्र टाइम्स बरोबर आहे. अ, पहिला मटा जांभूळ आख्यान इतकं बाबा सुरेख करत असतानाही कोणी पुरस्कार दिला नाही असं मला माहीत नाही, का दिला नाही हेही मला माहीत नाही, पण पहिला पुरस्कार अभिनेता म्हणून इतक्या वर्षातला नाटकाचा जांभूळ आख्यानासाठी मटा सन्मान बाबाला मिळाला, आमच्या अजितदादांना मिळाला आणि त्या नाटकाला मिळाला. त्यासाठी आमचा मित्र मकरंद फार भांडला की त्यांना का नको, असतं होतं. पण मग तिथपासून मटाचा आणि आमचे अगदी भरतकुमार राऊत साहेब होते तेव्हापासूनचे माझे स्नेह. धन्यवाद.